नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करली मासा फ्राय करतोय. त्यासाठी बघा आपण इथे करली मासाच्या फोडी घेतलेल्या आहे स्वच्छ करून. आता सर्वात आधी आपण ह्याला मीठ लावून घेऊया. इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट करून घेतले, ती घालूया. अर्धा चमचा हळद घेतले, ती घालूया. दोन चमचे आपण मसाला घेतला आहे मालवणी, तो घालूया. इथे आपण चार पाच आमसुलं पाण्यात भिजवून घेतले, ती घालूया. इथे लिंबाचा तुकडा घेतलाय, तो पिळून घेऊया. आणि छान आता मसाले चोळून घेऊया. सर्व बाजूने मसाले आपल्याला छान लावून घ्यायचे आहे मच्छीला. हे पहा, असं आतपर्यंत आपल्याला मसाले छान लावून घ्यायचे आहे. इथे आपण करली मसाला मसाला छान लावून घेतला आहे. आता आपण दहा मिनिटासाठी मॅरिनेट होऊ देऊया. इथे आपला करली मासा छान मॅरिनेट झाला आहे मसाल्यामध्ये. आता आपण ह्याला छान कोटिंग येण्यासाठी दोन चमचे रवा घेतला आहे, त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया, थोडीशी हळद आणि थोडासा लाल मसाला आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि मच्छी छान फ्राय होईल. आता आपण करली मसाला रव्याचं आणि मसाल्याचं कोटिंग लावून घेऊया. हे पहा या पद्धतीने.
इथे आपण सर्व करली मसाला रव्याचं कोटिंग करून घेतलं आहे. रव्याचं कोटिंग केल्यामुळे मच्छीला कुरकुरीतपणा येतो. आता आपण ह्याला फ्राय करायला घेऊया. इथे आपलं तेल पण छान गरम झालं आहे. आता आपण करली मासा सोडूया. अलगद आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. आता साईडनं थोडं तेल सोडूया आणि मीडियम गॅसवरती एका साईडनं दोन मिनटं फ्राय करून घेऊया. आपली दोन मिनटं झालेली आहे. आता आपण फिरवून घेऊया. एका साईडनं बघा छान फ्राय झाले. आता पुन्हा आपण थोडं साईडनं तेल सोडूया. आता या साईडनं पण आपण दोन मिनटं छान फ्राय करून घेऊया. या ठिकाणी बघा दोन्ही साईडनं आपला करली मासा छान फ्राय झालाय. आता आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत फ्राय झालाय. हे पहा, या पद्धतीने तुम्ही पण फ्राय करून बघा, खूप छान होतात. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.